नमस्कार मित्रांनो आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे आज शनिवार सोळा मार्च दोन हजार चोवीस आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेला आहे पुढील दोन दिवस महाराष्ट्रातील काही भागामध्ये अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसणार आहे त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे सोबतच लागून असलेल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात या अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे सोबत आपण जर त्यासोबत पाहायला गेलं तर भंडारामध्ये सुद्धा आपल्याला फडाफार प्रमाणात ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा फटका दिसत आहे बस बसताना सोबत वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह थोड्याफार प्रमाणात पाऊस पडताना आपल्याला येथे दिसत आहे त्याच शेजारीच लागून असलेल्या अमरावती जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना आज मित्रांनो आज आणि उद्या आपल्याला दिसत आहे जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वाशिम हिंगोली या भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढागळा वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की परभणी नांदेड या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात ढागळा वातावरण राहण्याची शक्यता आहे थोडाफार प्रमाणात येथे विखोलेल्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो आपण स्क्रीनवरती पाहता असेल तर आपल्याला दिसत असेल बाकी जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की लातूर सोबतच पुणे जिल्हा यामध्ये ग्रामीण भागामध्ये थोड्या फार प्रमाणात ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे फक्त ढगाळ वातावरण असेल पुण्या ग्रामीणमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे पुढील दोन दिवस हे ढगाळ वातावरण असेल सोबतच सातारा कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये सुद्धा काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे ढागळ वातावरण हे असणार आहे पावसाची शक्यता या भागामध्ये सुद्धा फार कमी आहे वातावरण अजून जर का आपण पाहायला गेले तर आपल्याला दिसेल की अहमदनगरच्या काही भागामध्ये सुद्धा ढागळ वातावरण असण्याची शक्यता आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये सुद्धा थोडाफार प्रमाण ढागाळ वातावरण दिसत आहे अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद मित्रांनो